नमस्कार, मी संतोष सुतार आणि आपण पाहतात CL माझा.
माझ्या आमदारकीच्या काळात मतदारसंघाच्या विकासासाठी तब्बल 1600 कोटी रुपयांचा निधी आणला. तुडिये गावात 30 वर्ष आपल्या गटाची सत्ता आहे. या गावातच 25 कोटी 66 लाख 50 हजार रुपयांचा निधी दिलाय. तुडिये कोलिक आणि चंदगड जांभरे या रस्त्यांसाठी सिमेंट कॉन्क्रीट रस्त्यांना मंजुरी मिळाली. या रस्त्यांसाठी सिमेंट कॉन्क्रीट रस्त्यांना मंजुरी मिळाली. इतकंच नाही तर अजितदादा पवार आणि हसन मुश्रीफ यांच्या पाठबळावर मी यापेक्षा दुप्पट विकास कामं आणणार असल्याचं माजी आमदार राजेश पाटील यांनी व्यक्त केलं. चंदगड तालुक्यातील तुडिये ग्रामपंचायतीच्या नूतन इमारतीच्या उद्घाटन प्रसंगी ते बोलत होते. अध्यक्षस्थानी सरपंच विलास सुतार होते. तुडिये गावातील ग्रामपंचायतीची जुनी इमारत नव्यानं उभारण्यासाठी 20 लाख रुपयांचा निधी उपलब्ध करून देण्यात आला. ग्रामविकास अधिकारी दयानंद मोटुरे यांनी स्वागत केलं. माजी आमदार पाटील यांचा सरपंच सुतार यांच्या हस्ते सत्कार झाला. यावेळी वनक्षेत्रपाल शीतल पाटील, उपअभियंता प्रकाश देसाई, कोल्हापूर जिल्हा परिषदेचे माजी सभापती भरमाना गावडे, जनार्दन पांडे, मारुती नाकाडी, दिलीप हुलजी, जानवा चौगुले, जगन्नाथ हुलजी, विलास सुतार यांनी आपली मनोगत व्यक्त केली. यावेळी उपसरपंच अशोक पाटील, पांडुरंग बेनके, मंगेश पाटील, डॉक्टर AI Naikwadi, Jyotiba Kangutkar, Krishna Gurav, Pandurang Chavan, Arun Gurav, Madhukar Patil, Manohar Kangutkar तसेच सविता गिरी, मारुती पाटील, रवींद्र गिरी, वनिता गुरव, प्रिया राव, प्रियांका झाजरी, खेमा सुतार उपस्थित होते. प्राध्यापक व्ही कोलकार यांनी सूत्रसंचालन केलं.